मंडळी नमस्कार. पुन्हा एकदा निवडणुका, उमेदवार, कार्यकर्ते, मोर्चे, आंदोलनं, प्रचारसभा आणि प्रचार फेऱ्या या सगळ्यांमध्ये माझी नजर जाते ती शेवटच्या रांगेमध्ये घाम पुसत संध्याकाळच्या मोबदल्याची वाट पाहणाऱ्या आपल्या त्या मित्राकडे, आपल्या त्या बांधवाकडे. आणि म्हणूनच त्या आपल्या मित्राला या माझ्या दोन ओळी समर्पित करतो. कुणी निळा लावतो टिळा, कुणी भगवा लावून जातो. कुणी निळा लावतो टिळा, कुणी भगवा लावून जातो. मी मंगल मैत्रीसाठी सिद्धार्थाचे गाणे गातो. मी मंगल मैत्रीसाठी सिद्धार्थाचे गाणे गातो. त्या महालात गुदमरलो, गरिबाची झोपडी दिसता. अरे त्या महालात गुदमरलो, गरिबाची झोपडी दिसता. मी उजेडात या फसव्या अंधाराचे गाणे गातो. मी मंगल मैत्रीसाठी सिद्धार्थाचे गाणे गातो. रंगात विखुरली गेली सारी मायावी ही दुनिया. अरे रंगात विखुरली गेली सारी मायावी ही दुनिया. मी निळ्या नभाला सारून वाऱ्याचे गाणे गातो. मी मंगल मैत्रीसाठी सिद्धार्थाचे गाणे गातो. हे बरे झाले त्यांनी खंजीर खुपसला पाठी. हे बरे झाले त्यांनी खंजीर खुपसला पाठी. अरे वाघाचे काळीज घेऊन मी हरणाचे गाणे गातो. मी मंगल मैत्रीसाठी सिद्धार्थाचे गाणे गातो. इथे रोजच पडती मुडदे रंगांच्या झेंड्यासाठी. इथे रोजच पडती मुडदे रंगांच्या झेंड्यासाठी. मी झोळी फाटकी घेऊन जगण्याचे गाणे गातो. अन मंगल मैत्रीसाठी सिद्धार्थाचे गाणे गातो. सिद्धार्थाचे गाणे गातो. धन्यवाद.